बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळा आहे, त्यामुळे घोटाळ्याचे पुरावे किरीट सोमय्या यांनी पुसद शहर पोलिसांना देणार आहेत. बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळा उघडकीस आलेला आहे. भाजप नेते किरीट सोमय्या हे सगळं प्रकरण आज उघड करणार आहेत. यामुळे विदर्भच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडणार असं चित्र आहे. आज दुपारी बारा वाजता किरीट सोमय्या पुसद शहर पोलीस ठाण्यात बांगलादेशी घुसखोरांनी खोट्या कागदपत्रांच्या आधारे भारतीय जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा मोठा घोटाळा उघड करणार आहे. या प्रकरणी पन्नासहून अधिक उदाहरणं आणि त्यासंबंधित बनावट कागदपत्र पोलिसांना ते सुपूर्द देखील करणार आहेत. तर या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी.
Yavatmal जिल्ह्यातील पुसद हा बांगलादेशींसाठी पुन्हा एकदा रेस्ट झोन असल्याचं समोर आलेलं आहे. भाजपा नेते किरीट सोमय्या हे आज बारा वाजता पुसद शहर पोलीस स्टेशन गाठणार आहे आणि तब्बल पा पन्नास जात प्रमाणपत्र जे आहे ते बोगस असल्याचं ते निदर्शनास आणणार आणून देणार आहेत आणि त्या संबंधात जे आहे ते गुन्हासुद्धा दाखल करणार आहे. आ, मी आहे सध्या पुसद पोलीस स्टेशन समोर. आपण पाहू शकतो की पुसद पोलीस स्टेशन समोर जे आहे ते या आज बारा वाजता शहर पोलीस स्टेशन गाठून आपली तक्रार नोंदवणार आहे. तब्बल पन्नास बांगलादेशींच्या संदर्भातले जे जात प्रमाणपत्र आहे ते त्यांच्याकडे आहेत आणि कागदपत्रांची ती पूर्तता करून गुन्हा नोंद करण्यासाठी ते समोर येणार आहे. या निमित्ताने एक मोठी खळबळ उडालेली आहे. बांगलादेशींसाठी पुसद हा रेस्ट झोन असल्याचं या निमित्ताने पुढे आलेलं आहे. संदेश कान्हू, Jai Maharashtra News, पुसद, Yavatmal.